You need to just write down the girl or boy name and put it into the name suggestion. Yeah, boy or girl, whatever you want, just suggest the name and put into the box.
Thinking.
Like if you think like it's a boy, then you can write down the boy name, or if you think like it's a girl, then you can write down the girl's name.
आणि इथे जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला अगदी शाळेतली आठवण येईल. आपण गाढवाला शेपूट लावण्याचा जो गेम खेळत होता तसाच हा काहीसा गेम आहे. छोट्या बाळाच्या तोंडात आपल्याला पॅसिफायर द्यायचे, डोळे आपले बंद असतील. So
If you want to like share your team, then you can do. If you want to guide your team, then you can do, and other team can distract also. Okay.
Yeah, okay, so first Supriya is coming. So who? नहीं घुमाएगा. सुप्रिया, टर्न टर्न कर करना.
Now
who is coming from mommy's team?
Left, right, right, right. Right, right. Yeah, yes, yeah. Left, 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 left.
No touching.
क्या बात है! इससे ये वो होता है, आप दोनों कितना अच्छा ट्रेनिंग करते हो घर में.
नेक्स्ट कौन जा रहा है?
अरे ऐका ना, आता नेक्स्ट कोणी पण असेल ना, जागेवरून गाईड करा.
ओके, हम लोग ये एरिया में अलाउड नहीं है.
हाँ, लेफ्ट, राइट, लेफ्ट, ऊपर, नीचे, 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 बगल, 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 साइड, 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 ऊपर, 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 ऊपर.
हाय बाय.
Perfect, perfect, perfect.
जाऊ द्या, आता काय करणार, जाऊ द्या, जाऊ द्या.
ऊपर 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 ऊपर.
खाली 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 खाली.
मेरा पति हमेशा गलत ही बोलने आएगा.
कितना है?
अरे बाप रे, इतना प्रेशर मत दे भाई.
भाई.
अरे शानदार है क्या? आंखें खोल के लगा रही थी क्या? आंखें खोल के लगा रही थी?
पीछे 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 पीछे. Yes. Look, yes. Yes, yes, yes. 90 degree, 90 degree turn, left, left, left. Up, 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 up.
नीचे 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 लगाओ.
Straight, straight, straight. Yes, correct, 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 correct. Yeah, correct, perfect. नहीं चलेगा. Up, up. लावून टाक.
Girl या boy होगा इसके लिए.
मला वाटलं काहीतरी मिस्टेक आहे.
अरे नाही.
सेंटर में होगा, सेंटर में होना चाहिए, सेंटर में होना चाहिए.
ये ले लो, हाँ, निकालो.
अलग लड़कों को सिर्फ ब्लू कलर समझ में आता है, बाकी कलर है तो लड़की लग रही है.
पता चलेगा या नहीं?
1 1 2 3.
वा.
तर हा प्रोग्राम अरेंज केला म्हणजे कोणी केला, तर प्रफुल्लने आणि मीच अरेंज केला. फक्त एवढंच की आपल्याला जर हा जेंडर रिव्हीलचा प्रोग्राम करायचा असेल तर डॉक्टर आपल्याला एका इन्व्हलपमध्ये देतात की ते girl आहे की boy आहे, आणि ते इन्व्हलप आपण ओपन न करता एका फ्रेंडकडे द्यायचं, जेणेकरून ज्याच्यातून आपल्याला जेंडर कळणार आहे त्याची सगळी तयारी त्यांनी केलेली असते. तर अशा प्रकारे हा प्रोग्राम इथे झालेला आहे. Indian food.
It is delicious. I love the spices. They are just kind of exploding in my mouth. <laughs> And I love it. It is very delicious.
Thank you. Thank you. Hey, कैसा है? <laughs> पापा नहीं बनाया, नहीं, पापा ने बनाया वाला लिया नहीं शायद आपने. <laughs> तमू, तमूला काय आवडतंय? हाय, काय आवडतंय तुला याच्यातलं? अरे, स्वीट तर आणलंच नाही. बहुत अच्छा है ना? मैंने नहीं बनाया, लेकिन मैंने.
हो गया आपका? सो अशा प्रकारे जेंडर रिव्हीलचा आपला एकंदरीत प्रोग्राम झालेला आहे आणि जी वोटिंग बॉक्स जो होता ना तो काही ओपनच नाही केला तिथे. तर आता घरी जाऊन आपण ते पाहणार आहोत, तर चला बघूया.
बनव.
सो हा जो वोटिंग बॉक्स आहे, आपण तिथे सगळ्यांकडनं वोट घेतलेले, पण ते काही आपल्याला ओपन करणं नाही झालं, कारण एवढा सगळा गोंधळ, एवढं तो गेम वगैरे मध्येच टाइम गेला आणि मग हे राहून गेलं. तर आपण ओपन करून बघूया आता याच्यामध्ये काय आहे. तर हो तू?
हो हो की.
हो की, चला आता बघूयात मग.
तरी
नाव पण बघूया. अगोदर अगोदर काउंट करायचे का किती झाले boy करू मग बघूया नाव.
मला पण Oh, look at that voting box. Look at the voting.
हे आता बॉयचं फर्स्ट करू. हा,
Is it?
15, 16, तर 16 आहेत बॉयज आणि गर्ल्स बघूयात.
50. Oh,
चला, 10. मुलींचे कमी आहेत आणि मुलांचे जास्त आहेत.
जास्त आहे.
चला आता नाव बघूत आपण.
मुलींची बघ आता.
काय टाकलं ग बाई?
पुसलेत का अगं? पुसलेत I guess.
नाही, पण हे नाव काय टाकलं तेच कळत नाही.
थांब. ओ, कोण म्हणजे मला माहिती कोण, मला माहिती कोण.
हे पोरीने या लेकरांनी टाकलं काय केलं?
हा, मुलांनी हे छोट्या छोट्या मुलांनी पण टाकलेले आहेत ते.
नेहा कोण टाकलं?
स्नेहा.
ग
प्लांट.
त्याला पहिला मुलगा माहिती ना.
ते लहान मुलांनी पण टाकलेत ते.
हा, दिवा.
दिवा.
हा, ते रॉबिनने टाकलं होतं.
हा,
डिवा.
मी हे बघू.
मग तिने दिवा म्हणजे दिया,
डिवा ग, डिवा.
तिला दिवा त्याला.
दिवा. तिच्या मुलीने टाकले Indian word for sun. सन साठी काय वर्ड असतो इंडियन, ते टाकले.
हा, पण तिने लिहून टाकलं की इंडियन वर्ड फॉर.
हा हा.
हो वाटत.
त्याच्यानंतर हे काय हो?
अमाया.
नाही, अमया नाही,
अमायरा.
अमायरा.
अमायरा आणि आस्था.
अमाया. असता.
आस्था, अमायरा सगळे ए वरूनच आले.
हा, मैथिली.
मैथिली, हा.
मैथिली आहे.
मैथिली यांनी टाकलं असेल I guess.
Anna.
Maithili आणि मुकेशने टाकलं असेल.
हो ना, असू शकतंय. त्यांची मैथिली लँग्वेज पण आहे ना.
मैथिली लँग्वेज आहे ना त्यांची.
हो, त्यांनीच टाकलंय.
हा, स्नेहा और केयुरी
हम्म.
आणि तृप्ती. नाही, हे काय
तर काय माहिती
मी टाकलं.
काय ते नाव?
काय लिहिलं असेल.
बापरे, मी टाकले.
तृप्ती.
हा,
तृप्ती.
तृप्ती.
तृप्ती गुड्डीचं नाव आहे ना.
आणि हे
आणि हे म्हणजे आम्ही भांडत होतो तो भांडत होतो तो.
तो अंशूचा मुलगा, त्याने टाकलंय.
तृप्ती, ते मी पण तसंच काहीतरी टाकलंय बाबा.
ते जे
Who is Shloka?
हे स्वप्नीत नाव टाकलंय. श्लोकाच टाकलंय. मी असंच नाव टाकलंय हा काय, कारण मला आठवत.
आणि इथे ज्यांनी मुलांना वोट केलं होतं ते मुलांची नावं पण त्यांनी दिलेले आहेत. तर तुम्हाला जसं की आता कळलेलंच आहे की लाडो राणी येणार आहे आपल्या घरी. आणि तुम्ही पण मला कमेंटमध्ये काही नावं सजेस्ट करा जे की मिनिंगफुल असतील आणि काहीतरी छान नवीन असतील असे. तर इथे
थांब थांब थांब.
ए, श्लोका करतो तिच्या नावाचा.
आता आपण सगळे गिफ्ट्स पाहणार. श्लोका करू का? ओके, चालेल.
शोका.
शोका नाही रे, श्लोका.
श्लोका.
श्लोका छान वाटतं ना?
श्लोका अंबानी आहे ना.
श्लोका.
तर चला आता गिफ्ट ओपन करून घेऊयात आपण लगेचच. तर हे आहे पिंक पिंक, ज्यांना माहित होतं ऑलरेडी. Cute cute बुटीज.
wow.
आणि हा ड्रेस आहे,
हे बघ, छान आहे.
क्यूट आहे एकदम.
मस्त आहे. सगळेजण हे बघा. खूप छान आहे.
ते
स्लीव्स खूप छान आहेत. हा.
त्याच्यानंतर हे
आणि ते सगळ्यांनी खूप छान छान गिफ्ट्स दिलेले आहेत. तर हे अंजली आणि श्वेतांकनं छोट्या बाळाला साठीचं ते स्वेडल दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे हे मुकेशने दिली आहे. तर ही पूर्ण 12 महिन्यांची डायरी आहे. छोट्या मुलांच्या प्रत्येक महिन्यातले म्हणजे फोटोज आणि जे पण काही नवीन काहीतरी त्यांनी केलं असेल तर ते मेमरी आपण त्याच्यात लिहून ठेवू शकतो. त्याच्यानंतर इथे अंशूने मला पेन्झन दिलेत, ते माझ्यासाठी आहेत. आणि इथे गिफ्ट कार्ड्स आहेत. तर एकंदरीत तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रफुल्ल आणि मी दोघं पण खूप खुश आहोत. प्रफुल्लला तर मुलगीच हवी होती, माझं असं काही नव्हतं.
हे तनुषचं आहे आणि हे श्लोकचं आहे.
आणि माझं म्हणाल तर म्हणजे मला कधी मुलगा वाटायचं, कधी मुलगी वाटायचं. त्याचे कारणं पण तशीच होते की मुलगा याच्यासाठी वाटायचं कारण मुली जास्त पप्पांची साईड घेतात, आणि मुलगी वाटायचं की हां मग मुलीला खूप छान आपण नटवू शकतो, छान छान तिच्यासोबत काहीतरी करू शकतो, त्याच्यानंतर ट्विनिंग करू शकतो, असे काही कारणं <laughs> असल्यामुळे. पण आत्ता आम्ही दोघं पण खूप खुश आहोत. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, stay tune.